महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी जप्त. प्रतिबंधित सुगंधित सुपारीची चोरटी वाहतूक करणाऱ्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पळासनेर गावाजवळ लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर संशयित वाहनांची तपासणी सुरू असताना पोलिसांना सुगंधित सुपारी मोठ्या प्रमाणात आढळून आली आहे. मुंबई आग्रा रोडवर इंदोरकडून शिरपूर मार्गे राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारीची विनापरवाना अवैधरित्या वाहतूक होत आहे, अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीद्वारे राष्ट्रीय महामार्ग पळासनेर गावाजवळ लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर संशयित वाहनांचा तपास सुरू असताना मध्य प्रदेशमधून आलेल्या MH 12 QW 3224 सुपारी आढळून आली. सदर आयशर गाडी पोलीस ठाण्यात आणून दोन पंच बोलावून आयशरची ताडपत्री उघडून पाहता 12,96,000 किमतीची प्रतिबंधित असलेली आंटी स्वीट सुपारी व डार्लिंग इलायची स्वीट सुपारी मिळून आली आहे. यावरून वाहन चालक नूर मोहम्मद मेहबूब पठाण, वय वर्ष 49 याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अन्न व औषध प्रशासन अधिकारी धुळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध भादवी कलम 328, 188, 272, 273 सह अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियमाच्या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ हे करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Dhule.